हा हा हा, एक नंबर आहे. जय शिवराय मित्रांनो, मी किरण स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आहे आता कोकणात सावर्ड्यामध्ये आणि सावर्ड्यावरून आता चिपळूण हार्डली 10 ते 15 किलोमीटर असेल. तर बोललो आता सावर्ड्यात आहे आणि आजचा दिवस फ्री आहे, तर काय काम नाही आपल्याला. तर बोललो चिपळूणमधील फेमस असा सवतसडा धबधबा जाऊया बघायला. तर आता आपण या व्हिडिओमध्ये चिपळूणमधील फेमस असा सवतसडा धबधबा आपण पाहणार आहोत. एक्सप्लोअर करूया कसा आहे काय आहे. आता धबधब्याला पाणी आहे की नाही माहिती नाही, पण इथे पाऊस तर पडतोय, धबधब्याला नक्कीच पाणी असेल. तर आपण आता जाऊया. आपल्याला आता जायचं आहे मुंबई गोवा हायवेनी सावर्ड्यावरून चिपळूण मुंबई साईडला आहे 10 ते 15 किलोमीटर. आता बघूया आपल्याला तिथे किती वेळ लागतो जायला. आता मी तर बाईकनी चाललो आहे आणि एकटाच आज, सोबत कोण नाही माझ्याबरोबर. चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण चिपळूणमधील प्रसिद्ध असा सवतसडा धबधबा पाहणार आहोत. मंडळी, फायनल आपण सवतसडा धबधबा इथे पोचलो आहे. तो बघा, तो समोर दिसतोय सवतसडा धबधबा. आता आपण जाऊया तिकडे. हा बघा, हा मुंबई गोवा हायवे. इथून आपण मुंबई साईडने येतो आणि इथे पुढे आपण चिपळूण, रत्नागिरी, गोवा या मार्गे जातो. तर चिपळूणच्या अगोदरच 2-3 किलोमीटर हा असा साईडला तुम्हाला लेफ्ट साईडला धबधबा लागेल मुंबईवरून जर तुम्ही जात असाल तर, आणि मुंबई साईडला जात असाल तर तुम्हाला राईट साईडला लागेल चिपळूणच्या पुढे 2-3 किलोमीटर. आणि इथे साईडला तुम्ही रस्त्यात गाडी वगैरे पार्क करू शकता, पार्किंगला भरपूर जागा आहे. आता आपण इथे खाली उतरून सवतसडा धबधब्याजवळ जाऊया. आणि इथे असं तुम्हाला पाण्याची बाटली, मकाचा कणीस वगैरे खायला असा नाश्ता आहे. तर इथून असं आपल्याला सवतसडा धबधब्याला जायचं आहे. सवतसडा धबधबा हे बघा, आपण गाडी तिकडे पार्क केली आहे, मुंबई गोवा हायवे तो. आणि इथून तुम्ही लेफ्ट साईडने खाली उतरून येऊ शकता. आणि इथे आपल्याला चालायला अशी वाट आहे आणि इथे धबधब्याचं खळखळतं पाणी. हा हा हा, एक नंबर. आपण इथून वरती जाऊया. सवतसडा धबधबा. अरे हे स्लिपरी आहे, पाय घसरतो याच्यावरून, सावकाश चाला. आणि इथे बाजूला असे बॅरिकेडिंग केलेली आहे.
मी एक दोन माझ्या मित्रांना विचारलेलं की इथे काही धोकादायक आहे का, तर तो बोलला इथे काय असं धोकादायक नाही आहे, तुम्ही आरामात जाऊ शकता. चला आता अर्धी मंडळी तिथे खाली उतरली आहेत पाण्यामध्ये. हे बघा, आपण पुढे जाऊया. इथे पण तुम्ही बसून धबधब्याचा आनंद घेऊ शकता. आणि पुढे असं चालत चालत आपण धबधब्यापर्यंत जाऊया. Let's go sawatsada धबधबा. हो, हे बघा इथे खाली उतरायला असं केलेलं आहे. इथे बसून तुम्ही पण धबधब्याचा आनंद घेऊ शकता इथून असं. आणि तिथून असं वरती आपण चालत चालत जायचंय. बऱ्यापैकी पाणी आहे तसं. पूर्ण धबधब्यापर्यंत आपल्याला जायला रस्ता केलेला आहे. बा, फक्त इथे वरतून म्हणजे खालून धबधब्यापर्यंत चालत यायला दम लागतोय. आ हा हा हा, हे एक नंबर आहे, दाखवतो तुम्हाला. बघा sawatsada waterfall, कोणीच नाहीये आज, मंगळवार आहे, मंगळवार. चला आता आपण आता जाऊया धबधब्याच्या खाली. तर इथे पाहू शकताय बघा, पाणी असं इथे खाली उतरतं आणि धोकादायक असं काहीच नाहीये. तुम्ही तिकडे पण खाली जाऊन बसू शकता, फक्त पाण्याचा मार लागू शकतो तुम्हाला, कारण का खूप वरतून पाणी पडतंय. हे इथून पण पाणी पडतंय पण जास्त नाही आहे. मेन sawatsada धबधबा बघा हा, हा हा हा, एक नंबर. आपण तिकडे बसून मजा करू शकतो. पाण्याच्या खाली आपण नाही बसू शकत, कारण का पाण्याचा फ्लो भरपूर आहे आणि पाणी अंगाला लागू शकतं. हे बघा sawatsada waterfall, कोणीच नाही. दगडात पाणी.
चला आता आपल्या निघायची वेळ झाली. sawatsada धबधबा आज मंगळवार आहे तर जास्त कोण दिसत नाही आहे. तर आता इथे हे कपल आले फिरायला. कुठून आले तुम्ही?
सावडा.
सावर्ड्यामधलेच आहे काय?
हा.
कॉलेजला की कितवीला आहे?
हा, कॉलेज. आता ITI चालू आहे माझा.
ITI चालू आहे काय तुझा पण?
नाही, तिथं नाही, कॉलेजला आहे.
सीझन आहे काय? ओके ठीक आहे. भिजणार आहे की असंच बघायला आलेत?
हा.
ठीक आहे. चला मंडळी आपण आता निघूया. आपला निघायचा टाइम झालाय. मस्त धबधब्याचा आनंद घेतला. पाणी वगैरे कसं आहे ते तुम्हाला सांगितलं. एवढी काय थंडी लागत नाही, या पाऊस पण थांबलाय बऱ्यापैकी. चला मंडळी, चिपळूणचा असा प्रसिद्ध sawatsada धबधबा आपण या व्हिडिओमधून एक्सप्लोअर केलाय, या व्हिडिओमधून एक्सप्लोअर केलेला आहे. तर हा धबधबा तुम्हाला कसा वाटला आणि इथे कसं यायचं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलंय. आता जास्त पाण्याखाली भिजून पण काय अर्थ नाही, पाऊस पण येतोय थोडा थोडा मध्ये मध्ये. हा व्हिडिओ मी माझा इथे थांबवतो. हा जर व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.